नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण DMER चा अभ्यास करतोय. 1107 जागा आहेत, फॉर्म भरणं चालू आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात, फॉर्म भरू शकतात आणि आतापासून अभ्यास सुरू करू शकतात. अग्निपंख बॅच, आणि आधीच सांगतोय नॉन टेक्निकल घेतोय. मराठी, इंग्रजी, GK आणि तर्कक्षमता सगळ्या पदांसाठी आहे हे नॉन टेक्निकल आणि हे तुमचा रिझल्ट ठरवणार. abhyas katta ॲप्लिकेशनवर ही जी अग्निपंख बॅच आहे ती तुम्हाला निश्चितपणे तुमचा स्कोअर वाढवणार, यात काही शंका नाहीये. तुम्ही डेमो लेक्चर त्या ठिकाणी जाऊन बघू शकतात. काही अडचण असेल स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करू शकतात, लिंक पाठवण्याबद्दल मेसेज करू शकतात. येनकीच्या राज्यात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तुम्ही म्हणाले याशी प्रश्न येतात का? हा प्रश्न आलेला आहे. कमल देसाई, विलास सारंग, भाऊ पाध्ये, भालचंद्र नेमाडे. येनकीच्या राज्यात कोणाची कादंबरी आहे? विलास सारंग यांची कादंबरी. आपल्याला भालचंद्र नेमाडे यांच्या कादंबऱ्या माहीत असतात. हिंदू समृद्ध जगण्याची समृद्ध अडगळ अशी कादंबरी जी गाजलेली आहे, तिला पुरस्कारही भेटलेले आहेत. पण इतरही कादंबऱ्या विचारल्या जाऊ शकतात. रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा म्हटलंय. बघा, रहाटी, वियोग, अडाणी, अन्नसाठा, वर्तन. रहाटी थोडा वेगळा शब्द आहे, हटके शब्द आहे. बऱ्याच पुस्तकांमध्ये तुम्हाला हा दिसणार नाही. रहाटी म्हणजे काय? रहाट गाडगे हा शब्द ऐकलाय का? रहाट गाडगे काय? रहाट गाडगे चाललंय रे तुझं काय, म्हणजे असं टाइमपास वगैरे चाललाय. रहाटी म्हणजे वर्तन. वर्तनासंदर्भात हा शब्द आहे. बी पेरल्यानंतर कोंब फुटतो आणि रोप भराभरा वाढते, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? वाक्याचा प्रकार तुम्हाला विचारलाय. केवल वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, मिश्र वाक्य, आज्ञार्थी वाक्य. बी पेरल्यानंतर कोंब फुटतो आणि रोप भराभरा वाढते, हे जे नी आहे ना, या नीमध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, एकतर इथे केवळ वाक्य आहे का? रोप भराभरा वाढते हे एक वाक्य आणि बी पेरल्यानंतर कोंब फुटतो दोन वाक्य. केवळ वाक्यात ते कधीच नसतं. याची शेवटी प्रश्नचिन्ह आहे का? नाही, प्रश्नार्थी कट. इथे आज्ञा केली का? आज्ञार्थी कट. राहिला विषय एकच, मिश्र वाक्य. म्हणजे काटाकाटी जमलं पाहिजे, ते सोपं काम आहे. कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण शोधा. कर्म कर्तरी प्रयोग. ती घरी जाते, पोपट पेरू खातो, सभेत पत्रके वाटली गेली, तो घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. 4 नंबरचा प्रश्न, कर्म कर्तरी प्रयोग. बघा उत्तर द्यायचं आहे. ती घरी जाते, घरी जाणारी कोण? ती कर्तरी प्रयोग आहे. पोपट पेरू खातो, पेरू खाणारा पोपट, कर्त्याला प्रत्यय नाही ना, कर्तरी प्रयोग. हे सांजावले, सांजावले, उजाडले, गडगडले, हा प्रयोग कोणता आहे मला हे सांगा. भावकर्तुक असं नाव आहे या प्रयोगाला, भावकर्तुक.
क्रियापदच त्याचं कर्त्याचं काम करतं. सभेत पत्रके वाटली गेली हे कर्मकर्तरीचं वाक्य, म्हणजे कार्यकर्त्यांकडून, याच्यामध्ये ना ते अध्यारत येते, कडून कोणाकडून तरी वाटली गेली ना, आपोआप नाही पडली ती. तो शब्द इथे लुप्त स्वरूपाचा आहे. कर्मकर्तरी किंवा याला दुसरं नाव नवीन कर्तरी असं सुद्धा आहे. लक्षात ठेवा, हे कर्मणी प्रयोगामधला नवीन कर्मणी, हा कर्मकर्तरी म्हणजे कर्मणीचाच एक प्रकार आहे, लक्षात असू द्या. बाबूराव पेंढारकर यांनी लिहिलेल्या आत्मचरित्राचं शीर्षक काय? हे DMER ला आलेले प्रश्न आहे. तुम्ही जुनी पेपर जाऊन बघू शकता. 2023 मध्ये जे पेपर झाले DMER चे ते मी आधी घेतोय. आणि तुम्ही अभ्यास कमी वेळ करा, पण अभ्यास योग्य दिशेने करा, हा माझा एक सल्ला तुम्हाला असेल. जास्त वेळ केल्याने काही बिघडत नाही, पण ज्यांच्याकडे वेळ कमी आहे, ज्यांना माहीत नाहीये काय करायचं, त्यांनी आधी हे पेपर सोडवा. मी तुम्हाला हे पेपरचे PDF आणि सगळे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये टाकतोय. आधी हे करा, नंतर मग याच्या बघा, आता तुम्हाला आत्मचरित्र विचारलं, कादंबरी विचारली, मग टाका ना इतर 10-20 कादंबऱ्या वाचू नका, फक्त त्याचे नावं लक्षात ठेवा. आत्मचरित्र, चरित्र त्यांचे नावं लक्षात ठेवा. काय येतंय परीक्षेला ते एकदा कळालं की काय वाचायचं ते कळायला लागतं. बाबूराव पेंढारकर आहे, आत्मचरित्र, रामनगरी, संध्याकाळ, प्रभातकाल, चित्र आणि चरित्र. 5 नंबरचा प्रश्न आहे, बाबूराव पेंढारकरांचं आत्मचरित्र काय आहे? बाबूराव पेंढारकरांचे आत्मचरित्राचं नाव आहे चित्र आणि चरित्र. शब्दयोगी अव्ययांच्या जोडीपैकी चुकीची जोडी शोधा. शब्दयोगी अव्यय चुकीचं काय आहे? मुळे, योगे, पेक्षा, मध्ये, किंतु, परंतु, मागे, पुढे. 6 नंबरचा प्रश्न. म्हणजे काय माहिती का तुम्हाला, सारख्या अर्थावाले शब्दयोगी अव्यय बघायचे आणि वेगळं. आता मागे पुढे विरुद्धार्थी, पेक्षा मध्ये, त्यापेक्षा मोठा, च्यामध्ये, च्यामुळे, च्या योगे, किंतु, परंतु. आता इथे ना काय माहिती का, हे मुळे शब्दयोगी अव्यय, योगे शब्दयोगी अव्यय, पेक्षा शब्दयोगी अव्यय, मध्ये हे विरुद्धार्थी नाही, हे शब्दयोगी अव्यय, किंतु शब्दयोगी अव्यय, परंतु ये ना उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी लक्षात घ्या, इथे एकच अव्यय असं आहे जे उभयान्वयी आहे, दोन वाक्यांना जोडणार आहे. आणि इतर सगळे जे आहे का ते कशाला तरी लागून येत आहेत शब्दांना, नामाला, सर्वनामाला. एकच उभयान्वयी अव्यय, किंतु सुद्धा उभयान्वयी अव्ययामध्येच जातं. किंतु परंतु, परंतु तर आहेच. उत्तर 3 येत आहे. जेव्हा मी जात चोरली होती, कथासंग्रहाचे लेखक विचारले. जेव्हा मी जात चोरली होती, केशव मेश्राम, वामन होवाळ, शंकरराव खरात, बाबूराव बागुल. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गाजलेला असा हा कथासंग्रह आहे बाबूराव बागुलांचा.
ओके, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पुढीलपैकी केवल वाक्याचं उदाहरण शोधा. केवल वाक्य. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचतो. जेव्हा तेव्हा. मी सांगितलेलं काम करणार आहेस की नाही? रोहन रोज शाळेत जातो. मी रोज सकाळी उठतो आणि फिरायला जातो. केवळ वाक्यामध्ये बघा एकच वाक्य असतं, एकच विधेय आणि एकच उद्देश आणि एकच विधेय, असं त्याला आपण मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून म्हणतो. बघा जेव्हा तेव्हा आलं मिश्र वाक्य आहे की नाही, पुन्हा तेच की उभयान्वयी आणि तेच रोहन रोज शाळेत जातो. 8चं उत्तर 3 आलं पाहिजे. पुढे जातोय, घरोघर मातीच्याच चुली या म्हणीतील आशय पुढीलपैकी कोणत्या वाक्यात येतो असं म्हटलेलं आहे. बघा, घरोघर मातीच्याच चुली. पुण्य मिळते या भावनेतून सुशीला काकू रोज गाईला खाऊ घालीत असे. परीक्षा तोंडावर असताना सतत विचारपूस करणारा श्याम अलीकडे अपरिचित सारखा वागू लागला. आपण ज्या परिस्थितीमध्ये राहतो त्याच्या विरुद्ध जाऊ नये. कॉलनीच्या प्रत्येक घरातून सासूसुनांचा वाद नेहमीच ऐकू येतो. घरोघर मातीच्याच चुली. 9 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, या चारही वाक्य जर नीट बघितली तर सगळीकडे तेच आहे. कॉलनीच्या प्रत्येक घरातून सासूसुनांचा वाद, हे काय एकाच घरात नाही, सासूसुनांचा, हे सगळीकडे चाललंय. फुनगा या शब्दाचा समानार्थी शब्द फुनगा. ठिणगी, विभाजन, पालवी, शिरस्ता. शिरस्ता 10 नंबरचा प्रश्न आहे. फुनगा म्हणजे काय? गावाकडे तुम्ही गेले ना, आपण म्हणतो बघा ठिणगी पडली, ठिणगी, ते विस्त वगैरे असतं ना त्याची ठिणगी, त्याला फुनगा असंही म्हटलं जातं. समानार्थी शब्द कसे जरा लक्षात घ्या, आपण काय वाचतोय, काय येतंय परीक्षेला ते कळू द्या. प्रामाणिकपणे अभ्यास करा. आता IGR paper चालू आहे, ज्यांनी प्रॉपर अभ्यास केला ना त्यांचे पेपरच चांगले जात आहेत. आणि जे वेळेवर मग चला पेपर आले, उद्या पेपर आहे सर, आज नोट्स पाठवा, ते नाही, काही कामाचं नाही. फुकटमध्ये वेळ वाया घालू नका, पैसा वाया घालू नका. प्रामाणिकपणे 2-4 महिने आधीपासून व्यवस्थित अभ्यास करा. आता तुम्ही ॲड निघाली ना, फॉर्म भरा, तुमचं परीक्षा होईपर्यंत 1.5-2 महिना भेटतो, करा ना चांगला अभ्यास. होतं, केलं तर होतं प्रामाणिकपणे. तार, अक्षर, कपडे, प्रतिमा. 11 नंबरचा प्रश्न आहे. उपमेय कोणते? उपमेय म्हणजे काय? ज्याच्याबद्दल बोलल्या जात आहेत ते, ज्याच्याबद्दल, ज्याच्याबद्दल त्याला आम्ही उपमेय म्हणतो. आणि ज्याची उपमा आम्ही देतोय ते उपमान, ज्याची उपमा आम्ही देतोय ते उपमान. प्रतिमाचे अक्षर म्हणजे तारेवर, आता प्रतिमाच्या अक्षराबद्दल बोलले जात आहे आणि त्याला कपड्याची उपमा दिली आहे, म्हणजे उपमान कपडे आणि उपमेय अक्षरे.
बघा, उपमेय अक्षर आहे, उत्तर 1 2 आलं पाहिजे. पुढे जातोय. नादार या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय. नादार म्हणजे काय? कर्ज फेडण्यास अक्षम, मासिक फी माप नसलेला विद्यार्थी, पुढारी, सूत्रधार, श्रीमंत, घरंदाज. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जो कर्ज फेडण्यासाठी अक्षम आहे त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही नादार म्हणतो. कपिला षष्टीचा योग या वाक्प्रचाराचा योग्य वापर असलेला पर्याय शोधा. बघा, कपिला षष्टीचा योग. शेवंता काकूंना अंगावर दागिने घातल्याशिवाय चैन पडत नाही. किती वेळा सांगूनही राकेश तेच तेच काम पुन्हा करीत असतो. पोपटलाल याला शेवटी एका मुलीने लग्नासाठी होकार दिला. जेठाबाई सातत्याने आपल्या शेजाऱ्यांबद्दल तळमळ दाखवत असतात. आता कपिला षष्टीचा योग येणं म्हणजे काय? कधीतरी ती घटना घडते, खूप ह्याच्यानंतर, प्रयत्नानंतर, विरहानंतर. आता दागिने घातल्याशिवाय चैन पडत नाही, चंगळवादी, तेच तेच काम पुन्हा मन करत असतो किती वेळा सांगून, मंदबुद्धी. पोपटलाल याला शेवटी एका मुलीने म्हणजे त्याचं पार कपिला षष्टीचा योग येतोय. शेवटी म्हटलंय ना, खूप कालावधीनंतर, खूप प्रयत्नानंतर. कौलचा नेमका अर्थ, कौल व्यापार, वचन, दुर्बोध, अवघड. बघा, कौल म्हणजे काय? 14 नंबरचा प्रश्न आहे. व्यापार, वचन, दुर्बोध, अवघड. आता हा कौल शब्द आपण कौल या अर्थानं सुद्धा वापरतो, म्हणजे जनता कोणाला कौल देईल, कौल हा शब्द थोडा तोही आहे, मत कुणाला देईल त्या अर्थाने. पण इथे वचन म्हणजे कौल आहे. कौलचा अर्थ वचन आहे. शब्द आणि भाववाचक नाम, सुंदर, गुलाम, पाटील, नवल. मला वाटतं याच्यापेक्षा सोपा प्रश्न या आजच्या पेपरमध्ये नाहीये, कारण हे लहान पोराला सुद्धा जमेल की बाबा सुंदरचं काय सौंदर्यच होणार आहे, गुलामचं गुलामगिरीच होईल, पाटीलचं पाटीलकी होईल, बरोबर आहे, नवलचं नवलाई होईल. सोपा प्रश्न. पुढे जातो मी. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. मी तुम्हाला जणू, गमे, वाटे, बघा इथे गमे, वाटे, भासे असे काही शब्द सांगितले जे येतात आणि मग तो एक अलंकार असतो. तो कोणता? तुलनाच असते. ती गुलाबी उषा आहे ना, त्या उषेला परमेश्वराच्या प्रेमाची उपमा दिली आहे. श्लेष, व्याजस्तुती, अतिशयोक्ती, उत्प्रेक्षा. काय ती जी उपमा आम्ही देतोय तिला आम्ही उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणतोय. मला माझे शिक्षक कायम वडिलांप्रमाणे वाटतात. या वाक्यातील उपमान घटक कोणता? माझे वडिलाप्रमाणे वाटतात शिक्षक. उपमान याच्यातला फक्त हा शेवटचा न गाठायचा. ज्याची उपमा दिली का तो उपमान. शिक्षकांना कोणाची उपमा दिली आम्ही? वडिलांची उपमा दिली. उपमान वडिले, वडिलांप्रमाणे. चुकवूच नका. हे उपमे आणि उपमान तुम्हाला चुकवाय आणि याच्यावर प्रश्न येतात. जे येतं परीक्षेला ते आधी करा. समानार्थी शब्द करायचे, विरुद्धार्थी शब्द करायचे, साहित्य करायचंय, धुसर, धसका, जोखड, स्पष्ट प्रमाण. आपण म्हणतो बघा धुसर दिसतंय राव, थोडा अंधार पडलाय, मग धुसर दिसतंय आणि त्याच्या विरुद्धार्थी स्पष्ट दिसतंय.
पुढारी, प्रमुख, नायक हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो असं म्हटलंय. पुढारी, प्रमुख, नायक, अधोवदन, अर्धयू, अर्ध्वयू, अनय, अधीर. 19 नंबरचा प्रश्न आहे. पुढारी आहे, नेता आहे, नायक आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? अधर्यू असं म्हणतो त्याला, अधर्यू. संवेदना, चेतना नसलेला माणूस, आपण त्याला दगड म्हणतो आपल्याकडे. बोलता बोलता अरे काय दगड रे, याला पाझर फुटत नाही. चकवा, मुद्दा, मुरदाड, मुरळी, प्युअर गावठी शब्द दिलाय. <laughs> मुरदाड, ज्याला संवेदना नाहीये, चेतना नाहीये, भावना शून्य. बघा, इरावती कर्वे यांच्या नावावर नसलेला ग्रंथ विचारला म्हणजे तुम्हाला त्यांचे ग्रंथ माहीत असले पाहिजे. तुळशीचं लग्न, गंगाजल, भोवरा, परिपूत, त्यांचे ग्रंथ कोणते आहे? गंगाजल आहे, भोवरा आहे, परिपूत आहे, तुळशीचं लग्न नाहीये त्यांच्या नावावर. लक्षात ठेवा. हे तुम्हाला ग्रंथ किती डिटेलमध्ये विचारले हे जरा लक्षात घ्या. हे तुम्हाला म्हणजे फक्त हे एवढे प्रश्न वाचून नाही भागणार चालणार, तुम्हाला याच्यातून शिकायचं तर मला अजून काय वाचायचंय. लायसन्स नसताना वाहन चालवत असलेल्या स्वातीने जेव्हा पोलिसाला पाहिले तेव्हा खूपच घाबरलेल्या मनस्थितीमध्ये ती होती. वाक्प्रचार. बारबाईची खेती, गळ्याशी पाणी लागणे, पंचपंच उषकाल, पाचावर धारण बसणे, खूप घाबरलेलं असणे. 22 नंबरचा प्रश्न आहे, पाचावर धारण बसणे. सामान्य नाम आणि विशेष नाम अचूक जोडी निवडा. सामान्य नाम आधी आणि विशेष नाम नंतर. फळा, नदी, झाड, पिंपळ, लेखणी, पुस्तक, पर्वत, डोंगर. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सामान्य नाम आणि विशेष नाम. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर इथे फळा सुद्धा सामान्य, नदी सामान्य, लेखणी सामान्य, पुस्तक सामान्य, पर्वत सामान्य, डोंगर, झाड सामान्य, पण झाडामधलं पिंपळ विशेष आहे, लक्षात घ्या. दोलायमानचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दोलायमान स्थितीमध्ये असतो एखादा व्यक्ती. डळमळीत, स्थिर, खट्याळ, फिरती. दोलायमान म्हणजे बघा ते विज्ञानात बघतो आपण, इकडे गेला इकडे गेला, दोलायमान स्थिती, इकडून तिकडे इकडून तिकडे डुलक्या घेतोय, मग ते डुलक्या घेणारा त्याच्या विरुद्धार्थी येतो स्थिर. विपुल या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. समान धर्मी म्हटलंय. विपुल म्हणजे मुबलक प्रमाणात. गजगा, विधेय, गंडांतर, गडगंज, खूप जास्त प्रमाणात आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? गडगंज संपत्ती त्याच्याकडे विपुल प्रमाणात आहे. ओके, abhyas katta ॲप्लिकेशन आहे आणि तुम्हाला विपुल प्रमाणात ज्ञान पाहिजे असेल गडगंज, तर हे ॲप डाउनलोड करा. आपल्या मित्रांना हे लेक्चर शेअर करा, कारण DMERचे लेक्चर खूप कमी लोक घेत आहेत, या क्वालिटीचे लेक्चर तुम्हाला खूप कमी भेटतील आणि निश्चितपणे तुम्हाला याचा खूप फायदा होईल. अग्निपंख बॅच आहे, वेळ वाया घालवू नका. तुम्हाला जर खरोखर प्रामाणिकपणे पोस्ट काढायची असेल ना तर लगेच जॉईन व्हा. शुभेच्छा सगळ्यांना देतोय. फॉर्म भरा, अजून डेट आहे आणि अभ्यास करा. थांबूया, धन्यवाद.